मागच्या वेळी ज्या काही घटना घडल्या आहे, मागचं झालं गेलं गंगेला मिळालं. आता आम्ही नवीन उमेदाने लोकांसमोर जात आहोत. मी स्वतः ठाम ठरवलं आहे की आपण फक्त विकासाचंच बोलायचं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज श्री साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी शिर्डीत आले होते. यावेळी ते बोलत होते. मुलगी जन्माला आल्यानंतर तिला लखपती करण्याचं काम आम्ही करतो. ती अठरा वर्षांची झाल्यानंतर तिला एक लाख एक हजार रुपये मिळतात. तिला शिक्षण देखील आम्ही मोफत शिक्षण देत असले जरी. अजित पवार यांनी श्री साईबाबांच्या दर्शनानंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते.
वरिष्ठ नेत्यांची वक्तव्य राष्ट्रवादीला भोवतात आहे का? कारण की लोकसभेमध्ये पुण्यामध्ये येऊन भटकती आत्मा असा उल्लेख शरद पवारांचा केलेला होता मोदींनी आणि त्यानंतर अमित शहा आले आणि त्यांनी सांगितलं की भ्रष्टाचाराचे सरदार आहेत शरद पवार. ही वक्तव्य कुठेतरी महायुतीला भोवतील?
मागच्या वेळेस ज्या काही घड घटना घडल्या त्याच्या संदर्भामध्ये झालं गेलं ते गंगेला मिळालं. आता आम्ही नव्या उमेदीनं लोकांच्या समोर चाललेलो आहे. मी स्वतः तरी ठाम ठरवलेलं आहे की हे सगळं होत असताना आपण फक्त विकासाचं बोलायचं, आपण फक्त ज्या अर्थसंकल्प विचारपूर्वक आम्ही मायमाऊली आणि भगिनी वर्गाच्या करता किंवा युवक युवतीच्या करता किंवा शेतकरी वर्गाच्या करता ह्या समाजातल्या घटकाच्या करता दिलेला आहे, गरिबांच्या करता दिलेला आहे, ह्याची कशी व्यवस्थित अंमलबजावणी होईल ह्याबद्दल ह्याकडं मी जास्त लक्ष देणार आहे. त्या विष त्या गोष्टीवरच बोलणार आहे. इतर बाबतीमध्ये आम्ही आमच्या महायुतीच्या संदर्भातल्या काही गोष्टी असतील तर अंतर्गत आम्ही ज्यावेळेस बसतो ते त्या ठिकाणी बोल बोलू, त्याच्याबद्दल असं पब्लिकली बोलायचं काही कारण नाही. धन्यवाद. अठरा ते एकवीसनी मुलगी जन्माला आल्यानंतर लखपती करण्याचं काम आम्ही त्या मुलीच्या बाबतीमध्ये करतो. ती जन्माला आल्यानंतर ती अठरा वर्षाची होती त्यावेळेस तिला एक लाख एक हजार रुपये मिळतात. त्याच्यानंतर ती शिक्षण घेत असते. ती शिक्षण घेत असल्यामुळं तिला आता आम्ही शिक्षणाच्या बाबतीत पण मोफत शिक्षण देतोय. अठराव्या वर्षी, एकोणीसाव्या वर्षी, विसाव्या वर्षी, एकविसाव्या वर्षी शिक्षण घ्यायचं आणि ते शिक्षण घेतलं की एकविसाव्या वर्षापासून हे सुरू करायचं. म्हणजे त्या चार वर्षात तिनं कॉलेजचं शिक्षण घ्यायचं. काय तिला डॉक्टर, इंजिनियर जो काही कोर्स असेल तो तिनं करावा, त्याकरता सरकार मदत करतंय. ह्या आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला जन्माला आल्यापासून पासष्ट वयापर्यंत सरकारचं त्यांच्याकडं लक्ष आहे. त्यांना आम्ही सबल करतोय, त्यांना आम्ही सक्षम करतोय आणि त्या पद्धतीनं आम्ही निर्णय घेतलेले आहेत. पासष्टच्या नंतर काय करायचं हाही प्रश्न तुम्ही विचारालच, तुमच्या मनात तो घोळतोय.
त्याबद्दल वयोश्री योजना आम्ही आणलेली आहे. त्या योजनेचा फायदा त्यांना घ्यायचा आहे. ह्या योजना गरीब वर्गाकरता आहे. समाजातल्या हाही वर्गाला वर काढायचं, पुढं आणायचं काम आमचं आहे आणि विकासाचं काम आमचं आहे, ते आम्ही करतो. धन्यवाद.